Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर शहरातील बार्शी रोडवर कत्तीचा धाक दाखवून खंडणी उकळणाऱ्या, जबरी चोरी व वाहनाची तोडफोड करणाऱ्या आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी. लातूर शहरातील बार्शी रोडवर संविधान चौक ते पाच नंबर चौक परिसरामध्ये तसेच सोनाई पेट्रोल पंपासमोर लोखंडी कत्तीचा धाक दाखवून कोयता गँगमधील दोन तरुणांनी चार चाकी गाड्यांची तोडफोड केली, तसेच जबरी चोरी व भाजीपाला विक्रेत्याकडून खंडणी उकळून पंधरा मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास राडा करून दहशत निर्माण केली होती. या दोन आरोपीपैकी तोहिद अकबर पठाण वय एकवीस वर्ष, राहणार वीर हनुमंतवाडी, तालुका लातूर यास स्थानिक गुन्हे शाखा व एम I D C पोलिसांनी अटक केली. त्यास आज न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्यास एकोणीस मार्चपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. दुसरा आरोपी वैभव उर्फ मोन्या शिवराज बनसोडे, राहणार पटेल नगर, लातूर हा फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. सदर दोन्ही आरोपी राडा घालून मोटारसायकलवरून पळून गेले होते. मात्र घटनेतील एक आरोपी तोहिद पठाण हा मध्यवर्ती बसस्थानक लातूर येथे लपून बसलेला असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. पोलीस पथकाने सोळा मार्च रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास आरोपी तोहिद अकबर पठाण यास त्याने चोरलेल्या दोन मोबाईल व घटनेत वापरलेली मोटारसायकल तसेच लोखंडी कत्तीसह त्यास अटक केली. अटक करण्यात आलेला आलेला आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर, गांधी चौक, एम I D C व विवेकानंद चौक येथे जबरी चोरी, मारामारी, दरोडा टाकण्याचा प्रयत्न करीत असताना दुखापत करणे अशा प्रकारचे पाच गंभीर गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस ठाणे एम I D सीचे पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक देवकते, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, राष्ट्रपाल लोखंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सूरज जगताप, पोलीस अंमलदार खुर्रम काजी, यशपाल कांबळे, भोसले, प्रशांत ओगले, योगेश चिंचोलकर, तुरे यांनी केली आहे.